दीड दिवसाच्या माघी गणेश उत्सवानिमित्त आपण बघू शकतो, लाडक्या बाप्पाला निरोप देण्यासाठी बदलापूरकरांची एकच गर्दी जी आहे ती उल्हास नदीवरती झालेली आहे. परंतु कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या माध्यमातून साधा एक हॅलोजन देखील या ठिकाणी लावण्यात आलेलं नाहीये. त्यामुळे आपण जर पाहिलं तर गाडीच्या प्रकाशामध्ये आपण बघू शकतो, या ठिकाणी बदलापूरकर वासियांना आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप द्यावा लागतोय आणि यामुळे नक्कीच आपण जर पाहिलं तर कुठेतरी एक असंतोष असेल निर्माण कर, सॉरी माफ करा, व्यक्त करण्यात येतोय आणि याचमुळे आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात त्रास जो आहे तो गणेश भक्तांना सहन करावा लागतोय. काही गणेश भक्त आपल्यासोबत जोडलेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. काही बाप्पाला निरोप द्यायला आलेले आहेत आणि या ठिकाणी आपण सर, बाप्पाला निरोप द्यायला आलेले आहेत. खरं तर या ठिकाणी नगर परिषदेच्या माध्यमातून काहीतरी व्यवस्था करणं आवश्यक होतं, परंतु काहीच व्यवस्था दिसत नाहीये. काय सांगाल?
आता इथे या माघी गणेशोत्सवाला प्रत्येक घरोघरी गणपतीचा उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा होतो, पण आज विसर्जना दिवशी नगरपालिकेने सगळ्यांच्या आनंदावरती विसर्जन सोडलेलं आहे. त्या एकही सोय पाणी नाही, काही नाही, टेबल नाहीये, ना सिक्युरिटी आहे, पोलिसांचं संरक्षण आहे, नाही दिव्याची त्यांनी सोय पाणी केलेली आहे. पुढे इथे बॅरिगेट नाही लावलेले आहेत, सुरक्षा टेबल नाही लावलेले आहेत. काही प्रकारची एकदम ढिसाळ कारभार नगरपालिकेचा दिसून येत आहे.
काय प्रशासनाकडे काय मागणी असेल आपली?
प्रशासनाकडे एकच मागणी राहील का इकडे त्यांनी बारकाईने जरा लक्ष द्यावं. नदीचा प्रवाह एवढा आहे, बारीक मुलं असतात, नागरिक असतात, मोठ्या उत्साहाने विसर्जनाला येतात, तरी तिथं काही सोय पाणी नाही आहे. कुठल्याही प्रकारचा अपघात या ठिकाणी घडू शकतो.
सर, काय म्हणता?
ॲम्ब्युलन्स आणि फायर ब्रिगेडची गाडी पाहिजे. 2.5 दिवसाचे गणपती आहेत, 5 दिवसाचे गणपती आहेत, 10 दिवसाचे आहेत. याच्या पुढे ही जी सोय 2-3 दिवसात झाली तर फार फायदा होईल लोकांना.
दादा, आपण आताच बाप्पाला निरोप दिलेला आहे. पाणी तिथं कसल्या प्रकारे उजेड नाहीये, गाडीच्या उजेडाच्या माध्यमातून निरोप देतात, काय सांगा?
काय हे मला येणार नाही बोलायला. आमचे दादा बोलले ते बरोबर आहे. पुढच्या वर्षी आम्ही अपेक्षा करतो की पुढच्या वर्षी तरी काहीतरी करा.
नक्कीच आपण काही महिला देखील आहेत, महिला भक्त आपल्यासोबत. काही व्यवस्था असणं गरजेचं होतं, काय सांगा?
ऍक्च्युली आज आम्ही एवढं नाराज झालोय, 1.5 दिवसाचे गणपती आज घरोघरी बसतायत आणि लिटरली आम्ही खूप नाराज झालो की एक हेलोजनची व्यवस्था इथे करण्यात आलेली नाहीये. सिक्युरिटी म्हणून इथे एक बूथ असावं. या पाण्याचं जी काही पातळी आहे ती तिथे जे शेवाळा आहे किती खोल आहे, अंधारामध्ये आज या गाडीच्या उजेडामध्ये विसर्जन होत आहे.
पाणी किती खोल आहे.
खूप दुर्दैवी ही बाब आहे. तर ह्यांनी नगरपालिका किंवा शासनाने ना याची दखल घ्यावी, आम्ही ही विनंती करतो.
सर, दुर्दैवी परिस्थिती पाहायला मिळते. खरं तर नगर परिषदेच्या माध्यमातून व्यवस्था करणं गरजेचं होतं, कुठे प्रशासन कमी पडलं, काय वाटतं?
प्रशासन सगळीकडेच कमी पडतं, कुठे कमी पडत नाही असं काही झालेलंच नाहीये. तिकडे हॅलोजन असता आम्ही अजून खोलवर गेलो असतो ना पुढपर्यंत, पण तिथे काय हॅलोजन नाही. कसं पाय आपलं चाचपडत जायचं, एखाद्याचा पाय घसरून जर पडला आतमध्ये तर त्याला शोधता येणार नाही, तो डायरेक्ट दुसऱ्या दिवशीच भेटेल आपल्याला आणि तो ढगात गेलेला असेल. त्याच्यामुळे माझी तरी अशी वैयक्तिक बाब आहे की इथे हॅलोजनची सोय व्हायला पाहिजे.
अजून 10 दिवसाचे गणपती जायचे, मंडळाचे मोठे गणपती, तर ही व्यवस्था ह्या पुढील 8 दिवसात 8 दिवसात ही करायला पाहिजे.
गाडीचे हॅलोजन लावून आम्ही हे करतोय, दाखवतोय लोकांना रस्ता रस्ता कसा आहे, कुठून कसं जायचं, टॉर्च वगैरे कसं मारायचं.
एक ही अगदी रिक्वेस्ट आहे. Thank you very much.
नक्कीच
खाली काचा पण आहेत.
नक्कीच आपण बघितलं त्या ठिकाणी गाडीच्या प्रकाशामध्ये अक्षरशः आपण बघू शकतो लाडक्या बाप्पाला जो आहे तो निरोप द्यावा लागतोय आणि आपण बघू शकतो ही संपूर्ण परिस्थिती आपण पाहत आहोत. एक चालक आपल्यासोबत हीच गाडी आहे, या गाडीच्या प्रकाशातून आपण जर बघितलं तर तिथे गणपती विसर्जन केलं. माझा सहकारी आहे राहुल, मी त्याला विनंती करेल तीही दृश्य दाखवावीत की लोक याच प्रकाशामध्ये आपण बघू शकतो लाडक्या बाप्पाला निरोप देतात आणि खूप विचित्र अशी परिस्थिती आहे. दादा, कुठून आले तुम्ही? कुठून आले?
आम्ही अरिहंत बदलापूरवरून.
हरियाणमधून आले. हरियाणमधून आले. बाप्पाला निरोप देताना व्यवस्था करणं गरजेचं होतं. आपण आपल्या गाडीच्या प्रकाशातून बाप्पाला निरोप देतात, काय सांगाल? व्यवस्था करणं गरजेचं होतं.
हो.
नक्कीच आपण पाहिलं त्या ठिकाणी काय परिस्थिती आहे आपण बघू शकतो. याच गाडीच्या प्रकाशाच्या माध्यमातून बाप्पाला निरोप देण्यात येतोय आणि समोर आपण बघू शकतो नदीच्या खोलीचा अंदाजा नाहीये, काचाही पडलेल्या आहेत आणि अशातच आपण बघू शकतो ही भयानक अशी परिस्थिती आहे, भयानक असं वास्तव आहे. कुळगाव बदलापूर नगर परिषदेचा मोठा आर्थिक बजेट आहे आणि विविध उपक्रम नगर परिषदेच्या माध्यमातून सुरू असतात आणि अशातच आज अत्यंत महत्वाचा दिवस आहे, माघी गणेशोत्सवाचा काळ आहे, तर कुळगाव बदलापूर नगर परिषदेला कुठेतरी विसर पडलेला आहे आणि याचमुळे याचा नाहक त्रास जो आहे तो गणेश भक्तांना जो आहे तो सहन करावा लागतो आणि याच काळोखामध्ये आपण जर पाहिलं तर लाडक्या बाप्पाला जो आहे तो लोकांना निरोप द्यावा लागतो. इकडे भक्तिमय वातावरण आहे, बाप्पाला निरोप देताना भाविक जे आहे ते या ठिकाणी आपण जर पाहिलं तर भावूक झालेले आहेत, परंतु येथे कुठल्याही प्रकारची व्यवस्था नसल्यामुळे आपण बघू शकतो हा नाहक त्रास जो आहे तो भाविकांना सहन करावा लागतो. चौपाटीवरती जी उल्हास नदी चौपाटी म्हणून प्रसिद्ध आहे तिथे काही प्रमाणात विद्युत लाईटचा आपण बघू शकतो प्रकाश आहे, परंतु जिथे बाप्पाला निरोप द्यायचा आहे, जिथे विसर्जन करायचं आहे तेथील काय परिस्थिती आहे ते आपण पाहत आहोत. आपण आणखी पुढे जाणार आपण बघितलं तर ही जी सगळी दगड माती या ठिकाणी आहे याच्यातूनच या कठीण रस्त्यामधूनच लोकांना मार्ग काढावा लागतोय आणि पुढे रस्ता नाहीये आणि काहीच खाली दिसत नसल्यामुळे आपण बघू शकतो लोकांना या संपूर्ण परिस्थितीचा, या अडचणींचा सामना करावा लागतोय आणि ही संपूर्ण परिस्थिती आपण बघतोय कशा प्रकारे याचा नाहक त्रास जो आहे तो बदलापूरकर वासियांना सहन करावा लागतोय. खरं तर येथे एक हॅलोजन तरी लावणं अपेक्षित होतं, कारण की गणेश उत्सव म्हटलं तर विसर्जनाच्या वेळी मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी असते, परंतु इथे कसल्याच प्रकारे व्यवस्था करणे. दादा, बाप्पाला निरोप दिलेला आहे, खरं तर खूप भावनिक क्षण असतो हा, परंतु इथे नगर परिषदेच्या माध्यमातून साधा एक हॅलोजन जरी लावणं अत्यंत गरजेचं होतं.
गरजेचं आहे.
काय सांगाल, काय भावना व्यक्त कराल?
त्यामध्ये शासनाची पण काही चुकी बोलता येणार नाही, पण एक दृष्टिकोनातून नागरिकांनी पण त्या दृष्टिकोनातून लक्ष दिलं पाहिजे. हा प्रत्येक वेळेस पाठपुरावा केला गेला पाहिजे का इथे जर का इतकं जर भावनिक आहे, श्रद्धेचं स्थान आहे, माघी गणेश उत्सव असतो, प्रत्येक वेळेस विसर्जनासाठी येत असतात लोक, तर काहीतरी सुखसुविधा केल्या पाहिजे. अनेक ठिकाणी काचा आहे, ते दुःख वाटतं, खंत वाटतं.
याच्यामध्ये इथे बियर पिणारे, दारू पिणारे भरपूर जण असल्यामुळे पूर्ण इथे ना काचा पसरलेले आहेत.
ते काळोखात दिसत नाही.
काळोखात दिसत नाही, दुसरं लागणं, इजा होण्याची 100% शक्यता आहे.
काहीतरी
पोलीस प्रशासन एकदा गस्ती घालून दुपारच्या वेळेला आम्ही किती वेळा आलेलो आहे इथे, त्या ब्रिजच्या खाली दारू पिऊन बिअरच्या बाटल्या वगैरे पियत बसलेले असतात भरपूर ठिकाणी.
याच्यासाठी सुरक्षा रक्षकांची नेमणूक करायला पाहिजे इकडे महानगरपालिका.
झालं पाहिजे इथे, कारण भरपूर ठिकाणी आता चालताना पण आता भरपूर जणांच्या मगाशी एकाला बघितलं तर काच लागली तिथे.
बरोबर. आज लाईटची व्यवस्था करणं गरजेचं
लाईटची होते, गरजेचं होतं, पण आता कसं आहे, आता हे एक दोन हॅलोजन तरी पाहिजे होते. 2-3 हॅलोजन तरी पाहिजे ते मोठे फोकस, जेणेकरून ते दिसलं लोकांना.
नक्कीच आपण बघू शकतो ही संपूर्ण परिस्थिती आहे. बदलापूरकर नागरिक आहेत ते व्यथा या ठिकाणी मांडत आहेत आणि आपण आताही पाहू शकतो ही वाहनं या ठिकाणी उभे आहेत. या वाहनाच्या प्रकाशामध्ये आपण बघू शकतो लोकांना जे आहे ते बाप्पाला निरोप द्यावा लागतोय, परंतु कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या माध्यमातून ही व्यवस्था करणं अत्यंत गरजेचं होतं. कुठेतरी नगर परिषदेला आजच्या माघी गणेश उत्सवाच्या विसर्जनाच्या वेळी या संपूर्ण व्यवस्थेचा कुठेतरी विसर पडलाय का काय, असा प्रश्न जो आहे तो पुन्हा एकदा निर्माण झालेला आहे. बदलापूर शहरातली अशी प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड अगदी प्रामाणिकपणे आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत राहू. बदलापूर शहरातली अशीच प्रत्येक बातमी, प्रत्येक समस्या पाहण्यासाठी बदलापूर व्हॉइस न्यूजच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा. तसेच आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.